नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज आपण अगदी मार्केटमध्ये मिळणारे गव्हाच्या पिठाचा वापर करून मस्त असे चोको किंवा कॉफी कलरचे दिसणारे हे बिस्किट घरच्या घरी कसे बनवायचे, तेही घरातील साहित्यामध्ये मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत बिस्किट बनवूया ते 10 ते 15 मिनिटांमध्ये. चला तर आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं सर्व साहित्य तुम्हाला वाटी प्रमाणामध्ये सांगत आहे. एका भांड्यामध्ये घेऊया अर्धी वाटी बटर. बटर थोडंसं फ्रीजमधून मी बाहेर काढले आणि थोडंसं कडक आहे बघू शकता. तर इथं मी त्याचे तुकडे करून घेतले, थोडंसं मऊसूत करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं घेतलेलं आहे पाऊण वाटी साखर, पिठी साखर घेतलेली आहे. आता बटरमध्ये ही साखर छान अशी मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनटं फेटून घ्यायची आहे. जोपर्यंत याचा रंग छान असा बदलला जात नाही तोपर्यंत 2 ते 3 मिनटं छान असं याला फेटून घेऊया. जर तुमच्याकडं बटर नसेल तर तुम्ही इथं साजूक तूप किंवा डालडासुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर बघा इथं आपलं बटरमध्ये साखर पूर्ण अशी मिक्स करून झालेली आहे. आता इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक गाळणी घ्यायची आहे. त्या गाळणीमध्ये टाकूया 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे इथं कोको पावडर घेतलेले आहे. जर तुमच्याकडे कोको पावडर नसेल तर तुम्ही कॉफी पावडर घेतली तरीही चालेल. त्यानंतर इथं घेऊया पोहे खाण्याचा अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे. तुम्ही इथं खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल. त्यानंतर सर्व साहित्य गाळून घ्यायचं आहे आणि बिस्किटांना छान अशी चव येण्यासाठी इथं वापरूया 4 ते 5 थेंब व्हॅनिला इसेन्स. ते टाकल्यानंतर इथं हे सर्व मिश्रण मिक्स करूया चमच्याच्या साहाय्याने. आता हे सर्व मिक्स करून घेतलं, चमचा काढून टाकूया आणि अलगद हाताने इथं याचं असं घट्ट कणिक मळून घेऊया. आणि कणिक मळताना खूप मळायचं नाही आहे जोर देऊन किंवा खूप असं अलगद हाताने मळायचं आहे, जेणेकरून याचा फक्त एक गोळा तयार झाला पाहिजे. आणि तुम्हाला वाटलं ना की हे खूपच घट्ट कणिक आहे तर याच्यामध्ये तुम्ही 2 ते 3 चमचे दूधसुद्धा घेऊ शकता. पण मी सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तर इथं बिलकुल आपल्याला दुधाची आवश्यकता पडली नाही आहे. त्यानंतर एका ताटामध्ये मी ठेवलेला आहे पेपर, बिना शाईचा आहे आणि तळहातावरती एक चमच्याच्या आकाराचा किंवा चमच्याने पूर्ण असं माप घेऊन एकाच आकाराचे बिस्किट बनवून घेऊया. तर इथं तळहातावरती बघू शकता जास्त काही मऊसूत न करता अगदी अलगद हाताने बारीक थोड्याशा लिंबा एवढ्या आकाराचे मी इथं पेढ्याच्या आकाराचे इथं बिस्किट तयार करून घेतलेले आहे. आता घरामध्ये होते चोको चिप्स शोसाठी किंवा ह्याला थोडीशी फिनिशिंग येण्यासाठी बिस्किटांना मस्त असे हे चोको चिप्स जे आजकाल बाजारामध्ये सहज मिळले जातात ते या बिस्किटांना मी थोडेसे लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही ड्रायफ्रूट म्हणजे काजू बदाम पण लावले तरीही चालेल. त्यानंतर इथं 10 मिनटं आधीच मी कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली होती मध्यम आचेवरती. आता कढईमध्ये एक ठेवलेला आहे स्टँड आणि त्या स्टँडवरती आपण ह्या ताटामध्ये जे बिस्किट ठेवून घेतलेले आहेत ना, तर हे ताट याच्यामध्ये ठेवूया कढईमध्ये आणि यावरती असे घट्ट झाकण ठेवूया.
महत्त्वाची टिप्स म्हणजे झाकण असं ठेवा की याच्यामधून बिलकुल अशी वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. तर यावरती झाकण ठेवून अगदी मध्यम आचेवरती आपण 15 मिनटं याला बिलकुल झाकण काढायचं नाही आहे, 15 मिनटं याला हात लावायचं नाही आहे. अगदी मीडियम गॅसवरती आपण हे बिस्किट बेक करून घेऊया इथं. तर इथं 15 मिनटं झाल्यानंतर बघू शकता छान असे हवे आपले हे बिस्किट दुप्पट फुललेले आहेत, छान असे फुगलेले आहेत. आता हे ताट बाहेर काढून घेऊया आणि याला एक अर्धा ते पाऊण तास छान असं थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तर इथं तुम्ही बघू शकता आपले अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि हे थंड पूर्णपणे असे बिस्किट थंड पण झालेले आहेत, छान अशी टम्म पण फुगलेले आहेत बघा. तर आपले हे बिस्किट थंड झाले आहे. आता बघूया मस्त असे कसे कुरकुरीत झालेले आहे. छान असे दोन्हीही बाजूने मस्त असे भाजले गेले आहे, शेकले गेलेले आहे. तुम्ही बघू शकता कलर पण इतका परफेक्ट आणि छान आलेला आहे आणि खाण्यासाठी तेवढेच पौष्टिक आणि मस्त असे लागतात बघा चवीला पण. तर बघू शकता इथं आपले हे बिस्किट तयार झाले, अगदी कुरकुरीत, जास्त कडक पण झाले नाही, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर मंडळी आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अजून कोणत्या नवनवीन रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि घरातील साहित्यांचा वापर करून जर तुम्हाला हे बिस्किट थोडेसुद्धा जरी आवडले असेल ना तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा.